Hello everyone, good morning. तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या छोट्याशा minivlogमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज मला उपवास होता. तर इथे मी बाकीच्यांसाठी थोड्याशा गवारीच्या शेंगा मी बनवून घेतल्या होत्या कोरड्या. तर आदल्या दिवशी संध्याकाळी मी जे ओले नारळ होते, जे आमच्या इकडे बैलपोळ्याच्या दिवशी बऱ्याचशा देवांना नारळ फोडतात, तर ते बरेचसे नारळ तसेच होते आणि इतके तर कोणी नारळ खाणार नाही आणि ते तसेच मग वायाला जातात, त्याला बुरशी वगैरे लागते. तर त्यामुळं मग मी मागच्या वर्षी पण असेच थोडेसे लाडू केले होते. तर इथे मी जे नारळ आहे तर ते छोटे छोटे पीस करून मी ते मिक्सरमध्ये असे बारीक करून घेतलेले आहेत. तर काही काही म्हणजे याला किसून पण घेतात, पण एवढं सगळं किसण्यापेक्षा मग मी डायरेक्ट मिक्सरमध्येच त्याला ग्राइंड करून घेतले, बारीक करून घेतले. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी पावशेर ते अर्धा लिटर मी दूध टाकला असेल किंवा जास्त पण असू शकतं, अंदाजेच टाकलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून मी ते त्याला वितळण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही म्हणत असाल की नेमका खीर करते की लाडू करते का पेढे करते, तर मी ते ओल्या नारळाचे पेढे बनवून घेणार आहे. तर तुम्ही याला लाडू पण म्हणू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एक त्याला लाडू किंवा पेढ्याचं म्हणजे पेढ्यासारखी टेस्ट असते एकदम. आपले जे कंदी पेढे असतात त्याच पद्धतीने होतं, बिना खवा घालता, बिना काहीच म्हणजे दुसरं काही यूज न करता तीन गोष्टीमध्ये होणारे पेढे आहेत. म्हणजे पटकन होतात, 15 ते 20 मिनटामध्ये हे पेढे तयार पण होतात. तर इथे मी सगळं जे दूध आहे तर ते आटवण्यासाठी मी त्याच्यात लवकर साखर टाकून घेतली होती, जेणेकरून ते सगळे जे दूध आहे ते आटून जाईल आणि जे आपलं ओलं खोबरं जे होतं नारळ तर ते मस्त शिजून निघेल त्याच्यामध्ये. आणि तर इथे आपले जे नारळाचे जे पेढे आहेत तर त्याचं जे आपलं बॅटर आहे तर तयार आहे. तर अशा पद्धतीने मी लाडूच्या शेपमध्येच ते पेढे मी बांधून घेतले होते, कारण की खूप होते आणि एवढे छोटे छोटे बांधण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये मी ते सकाळी बनवून घेतले. तर नक्की करून पहा. तुम्ही जर एकदा जर बनवले तर मला माहिती आहे तुम्ही म्हणजे परत परत बनवणारच, कारण की इतकी छान टेस्ट लागते की बस म्हणजे दुसरे पेढेच लागतात. असं बिना खवा यूज करताही आपल्याला अशा पद्धतीने घरच्या घरी पेढे बनवता येऊ शकतात. तर आज मला समोरच जसं मी तुम्हाला म्हटलं, आणि सकाळच्या म्हणजे सकाळी तर तुम्हाला माहिती आहे कसली म्हणजे घाई गडबड असतेच, तर त्यामुळं मी बटाटे जे उकडवायचे असतात तर ते मला शक्यतो आवडत पण नाही आणि मी आता उकडण्याच्या भानगडीत पण पडत नाही. मी अशा पद्धतीने डायरेक्टली बटाटे किसून त्याचे वेफर्स बनवत असते आणि तेच मी डायरेक्टली आपले तूप जे असतं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते झाकण ठेवून शिजवून घ्यायचे, जेणेकरून इतकी छान टेस्ट येते आपल्या जी खिचडी असते त्याला. तर इथे मी अगोदरच त्याच्यामध्ये थोडेसे साबुदाण्यामध्ये आपल्या शेंगदाण्याचा कूट आणि मीठ ॲड करून ठेवलं होतं, जेणेकरून आपले आणखीन टाईम वाचल. आणि इथे मी साईड बाय लगेचच देवाची पूजा वगैरे करून घेत आहे, जेणेकरून तोपर्यंत आपली साईड बाय खिचडी पण होते आणि माझं इकडचं देवपूजेचं जे काम आहे ते पण होते. तर असा गेला माझा.